काय रे ईशान, कुठं चाललाय? सरबत प्यायला चाललाय तू. चला म्हणते तुम्हाला, जाऊयात त्याच्यासोबत सरबत प्यायला. अरे थांब थांब थांब, एवढा नको पळूस. सरबत कुठे आहे? कुठे आहे रे सरबत? आ बर चला ईशान सोबत चला, आता आपण जाऊ गुराळावर रस प्यायला. जा. हा.
आले अशी
ए मी रस काढून देऊ का तुला? चालू करून दिलंय.
की
हा ईशान इकडे या, धर. कोणासाठी रस? कुणी काढला रस? मम्मीने काढला वे, प्या. आणि मला नाही दिला. आ लय रस आवडतोय आम्हाला.
ती कर.
ऐ लवकर लवकर पी, मला वेळ नाहीये. चल लवकर लवकर, नाही तर मला दे. चल सगळा मला देतोस का? नाही एकटा पिणार? ईशानची रोज मज्जा चालू आहे गुराळा झाल्यापासून. रोज ईशान रस पितोय येऊन. हाय ना ईशान? रोज रस कोण पितय? <laughs> ईशान आता तू घरी पळ, तुला थांब दगडानेच मारते. पळ लवकर घरी, आता रस पिला ना, पळ लवकर. एवढा दगड मारणार आहे त्याला मी. पळतो का नाही? पळतो का नाही? पळ लवकर, पळ लवकर. हा नुसता मग सारखा रसाला प्यायला रस प्यायला पळतोय. हा चल घराकडे, आता घराकडे चल.